ॲक्च्युअली फ्रेंड्स, मी बाहेर आलेलो जरा ते केसमुळं काय काय प्रॉब्लेम्स होतात ते दुसऱ्या काय कामांमध्ये ह्याच्यात त्याच्यात, तर ते केसचंच आम्ही पाठी लागले. वकिलांशी कॉर्डिनेशन चालू आहे, परत पोलिसांशी पाठी कॉर्डिनेशन केलं. बट ते असं आहे की ते सुट्टा सोडायचं आहे मला माझ्यापासून, बट ते ना कुठूनच काही व्यवस्थित रिस्पॉन्स नाही भेटत आहे. दिवस दिवसभर थांबून कोर्टात पण बोला, पोलीस स्टेशनमध्ये पण थोडासा वेळ घालवला. तर आता पण त्याचंच हे चार्जशीट पण मिळवायची आहे, त्याची खूप काय काय प्रॉब्लेम आहे. तर ते दुपारपासून ते माझं असं डोका थोडं हे झालेलं ना हेवी, जेवलोय पण कसं कसं मला माहिती आहे. तर आता जस्ट बाहेर थोडं माइंड रिलॅक्स करायला बाहेर आलोय स्कूटीवरती फिरायला. तर पाठी मला म्हणजे म्हणजे असं म्हटलं काहीतरी माइंड कुठेतरी दुसरीकडे थोडंसं डायव्हर्ट करवतो. ते पूजाशी पण डिस्कस करणार, तिचं पण वेगळंच, तिला थोडंसं Tension होतं, ते थोडं ती सॅड आहे. म्हटलं आता काय म्हणून थोडंसं बाहेर आलं तर येता येता म्हटलं आपल्याला कमेंट्स पण आलेल्या, फेमस वडापाव करून आहे, आता तो ट्राय कर गोरेगाव स्टेशनचा. तर मी फेमस वडापाव आता जस्ट ट्राय केला, गरम गरम होता आणि मी मिरच्या ना न कळत विचार विचार करता करता खूप साऱ्या मिरच्या खाल्ल्यात. आणि आता ना माझा ते प्रॉब्लेम हटून माझा आता प्रॉब्लेम हा झालाय की हा तिखटपणा थोडासा मला कमी करायचा आहे. तर एक समजलंय की खूप सारा जेव्हा प्रॉब्लेम येतो ना खूप सारा डोक्यात, तेव्हा ते डायव्हर्ट करण्यासाठी मेडिटेशन वगैरे तर हेल्प करतच, बट त्याला थोडा टाइम लागतो. जेव्हा दुसरा प्रॉब्लेम आपल्या रस्त्यात येईल ना अजून एक, मग लक्षात येतं. आता मी अचानक विसरलोच की माझा ते वाला काय प्रॉब्लेम होता. आता माझं पूर्ण लक्ष हेच होतं की मिरची म्हणजे तिखट लागलाय जास्त, तर त्याला कमी कसं करू. आणि लकीली त्यांच्याकडे पाणी वगैरे असं काही ते ठेवत नाहीत विकायला. तर दुसरे पण दुकानं आहेत, बट राहू दे म्हटलं थोडं तिखटपणा, थोड्या वेळसाठी माझं माइंड त्या प्रॉब्लेम मधून हटून या तिखटपणाकडे वळलाय. तर तेच एक सोल्युशन भेटले म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करतो की एक प्रॉब्लेम पासून माइंड थोडासा हटवायला दुसरा प्रॉब्लेम स्वतःच काहीतरी क्रिएट करायचा छोटासा, जो सॉल्वेबल पण असेल पण थोड्या वेळसाठी डोकं तिथंच घुसेल, ज्याने काय जास्त त्रास पण होणार नाही. चला आता थोडंसं राऊंड बिऊंड मारतो, थोडंसं फिरतो, थोडं बसतो कुठे, माइंड रिलॅक्स करतो, मग निघूया घरी. बाय the way, ज्यांनी पण सजेस्ट केलं होतं खरंच वर्थ it आहे. वडापाव जस्ट पंधरा रुपयाला आहे आणि टेस्टी पण फार आहे. तेव्हा प्राइस प्लॅन पण बघा, वडापाव समोसा पाव सगळं रिझनेबल आहे आणि आणि क्वांटिटी क्वालिटी पण छान आहे. पण पोहोचलोय ती गोष्ट घ्यायला जी पूजाने खूप दिवस झालं मला सांगितले, पण आज बाहेर आलोच आहे तर म्हटलं हे पण घेऊन जाऊ. कोणतं बरं पडेल, हे वाला की हे पण एक घेऊन टाकू कपडावरती लावायला. तर दोघांचे मिळून झाले वीस. चालेल, thank you. मी घरी आता आता अजून काय स्नॅक्स पण घेतले. ज्या ज्या गोष्टी करून थोडं थोडं बरं वाटतंय ते करतोय. थोडंसं बाहेर फिरायला, परत काही खाऊन, परत हे ते, थोडंसं अजून माइंड थोडंसं अजून चिल करतो आणि मग नंतरला घरी निघू. आता चाललो होतो फ्रेंड्स अजून एका ठिकाणी, तितक्यात आपल्याला रोडवरती पोलीस बंदोबस्त पण तगडा आहे फ्रेंड्स सगळ्या. बट स्टेशन रोडला ऍक्च्युली फ्रेंड्स हे सॅटर्डेलाच असलं असतं अनंत चतुर्थीच्या दिवशी, बट तेव्हा विसर्जन पण होतं आणि त्याच दिवशी हे, म्हणून गव्हर्नमेंटनी पण I think मंडेला सुट्टी डिक्लेअर केली होती ईदची. जे आज त्यांचा जुलूस, ऍक्च्युली स्कूटी पण मी दिली होती, तर ते पण दादा म्हणजे मुस्लिमच होते, तर त्यांना मी विचारलेलं बंद असेल का, तर ते बोलले नाही जुलूस मंडेला निघणार आहे, म्हणून मग ते आता जुलूस दिसतात आहे जे की सॅटर्डेला निघणार होते, बट ते अं, जास्तच क्लॅश झालं असतं, जास्तच गर्दी झाली असती रोडवरती पण थोडंसं, त्यामुळे मग अनंत चतुर्दशी, अं, गणपती विसर्जन सॅटर्डे आणि जुलूस आता मंडेला, म्हणजे ईदची सुट्टी मोस्टली मंडेला डिक्लेअर केली होती, त्यामुळेच आज कोर्ट पण बंद आहे, त्यामुळे माझं पण काम लांबवलं गेलं आहे. आता last and final destination friends, जिथून येऊन थोडंसं मन जेवढं पण आता बाकी आहे, थोडं वजन थोडंसं म्हणजे ते स्ट्रेस ते बऱ्यापैकी आता रिलीफ भेटेल.
पेढी करतात,
तर अं, घरापासून थोड्या डिस्टन्सवरती आहे फ्रेंड्स, आपण अगोदर पण आलोय स्वामींच्या मठामध्ये, बट आता यावंसं वाटलं because थोडंसं आता हलकं पण वाटतं येऊन, आणि असं वाटलं इथं गेलोच पाहिजे because इतकं प्रेशराईज झालेलं ना डोकं, असं वाटतं यार काय यार आपण काय कसं क्राईम नाही की कुणाला काय त्रास दिला किंवा कुणाला काय केलं, एका दुसऱ्या माणसावरती विश्वास ठेवून त्याला पैसे देऊन एक आठवडा कितीतरी दिवस इथं सामान ठेवलं आणि राहायला गेलो, त्यामुळे ही सगळी झंझट आणि खूप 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 असं नकोसं वाटतं यार, काय क्राईम केल्यासारखं असं सगळं. पण आता ठीक आहे, आता आलो इथे, थोडंसं बसलो, पाया पडल्या, काय काय थोडंसं मन हलकं झालं, थोडंसं आता फिरू, नंतरला घरी निघून जाऊ. काय नव्हतं पाहिजे आणि काय पाहिजे, दोन्ही पण आणले तुम्ही.
गरम काय आणलंय?
गरम काय नाही, ते स्कूटीमध्ये ठेवलेलं म्हणून. एक तुला रसमलाई आवडते ना?
गोरेगावला गेलेला.
हा, मलाई सँडविच. तुला मलाई सँडविच आवडते ना? मठात गेलो होतो.
कोणत्या जोगेश्वरीच्या?
हा, जाम जाम होऊन बसलेला, म्हटलं जाऊन येतो.
मला पण सांगायचं, मग मी पण आले.
काही फिक्स नव्हतं ना रे.
तर आता फ्रेंड्स गॅसचं रिडिंग घ्यायला आलो होते, तुम्ही बघितलंच, त्याच्यामुळे माझी झोप म्हणजे कम म्हणजे उठलो त्याच्यातून, नाही तर मग लेट झालं असतं कदाचित. मला निघायचं कोर्टामध्ये, परत तिथेच काम आहे. तर चला पटपट रेडी होऊन घेऊ आणि आणि निघू मग आपण आपल्या कामासाठी. By the way, good morning, this is the next day. पूजाचं पण ॲक्च्युली डोकं दुखतंय, मग उठून आंघोळ करून नाश्ता करून परत झोपलो. आणि मला काय नाही उठवलं.
रात्री लेट झोपला होतास ना.
छानपैकी सँडविच तयार केलं फ्रेंड्स पूजा. कोणतं बोलता येईल?
काय मग कोणतं बोलताय?
म्हणजे काय काय केलंय?
कांदा, tomato, corn, mayonnaise, cheese, सॉस, मिरची, चिली फ्लेक्स.
cheese, अरे वा, तू पण एक मिरची पण आहे, तू पण एक टेस्ट कर ना.
नाही खात.
Let's go for the taste. हा सगळा मसाला आतला खरंच छान ट्राय केलाय थोडं.
मीठ जास्त लागतं.
नाही, व्यवस्थित आहे. आता फ्रेंड्सचा सँडविच क्रंची आहे वरतून, आणि खायला गेलं तर मग एकदम सॉफ्ट, ते मेयो आणि चीज. फ्रेंड्स, भाव्याच्या डिमांडवरती हा माझा सँडविच होता आणि हा भाव्याचा सँडविच आहे. ओके, स्कूटी करून टाकली पार्क फ्रेंड्स, because कोर्टच्या इथे तर जागा नाहीये ते पार्क करेल वगैरे. आता इथून जाऊया कोर्टामध्ये. बाहेर निघालो फ्रेंड्स कोर्टमधून. आहे आता अजून दोन एक एक दीड तास थांबायला सांगितलंय, तोपर्यंत बाहेर बसून काहीतरी नाश्ता करू. आता तसे तर आहेच खूप सारे मिसळपाव वगैरे, पण स्टॉल आहेत. आपल्याला स्टॉल वरून नको, because आपली तब्येत पाठीच खराब होती. तर ह्यांच्याकडून आपण अगोदर पण पिलंय बटर मिल्क, तेच घेऊया. चला, आपलं ताट तयार आहे. Thank you. Cold drink तर फ्रेंड जेव्हापासून रिकवर झालं तेव्हापासून मी तर प्यायचे सोडून दिले.
Because I am sure की परत आता सध्या तरी एक दोन महिन्यात तरी नको परत चालू करायला कोल्ड्रिंक आणि हे ते सगळं थंड काय पण. म्हणून त्यासाठी I think this will be the best one, because यांना पण मी विचारलं बर्फ वगैरे आहे का, ते नाहीच म्हटलं, म्हणून आपण हे पिलं. बाकी तसं मला मेंदूवडा आणि इडली पण खायचं मन आहे, बट नको, प्रॉपर हॉटेलमध्ये जाऊन खाऊ पाहिजे तर, बट ओपनमध्ये काहीच नको. तर लगेच फ्रेंड्स आज स्कूटी पण मी घेऊन आलोय. लास्ट टाइम सारखं इथं तिथं फिरायला नको. आता गेलो तर मम्मीकडे स्कूटीनी जाऊन नाही तर because आपल्याला दीड दोन तास तरी थांबायचं बाहेरच. तर बघू, तर बघू कुठे जायचं आलं तर जाऊ, ऑर एल्स थांबू बाहेरच वेट करू.
दिसतंय ना इकडे.
आता दिसतोय चेहरा, कन्स्ट्रक्शनचा आवाज येतोय ना, मग खिडकी पॅक कर बाहेर तर रेती सिमेंटनी, पण हे कर लाईट लाव घरातली.
लाईट कशाला पाहिजे? मला नाही आवडत लाईट. उगाचच कशाला लाईट लावून ठेवायची, काय काम नाही आणि धंदे.
अरे तुम्ही दोघं दिसत नाहीये, तुम्ही दोघं दिसत नाहीये.
मग आता दिसतोय ना लाईट, सूर्यप्रकाशचा उजेड आहे तो घे ना, लाईटीचा कशाला पाहिजे?
हा बरोबर, भाव्याला दाखवा. भाव्या बेटा काय कर, काय आलं मम्मा तुला टीव्ही नाही बघू देते? कोण रडलं? तू रडली? कशाला बेटा रडली तू? नाही मी आता मी आता बाहेर बसलो इथं बस स्टॉप वरती समोर कोर्टाच्या. एक दीड तास थांबायचं आहे ना,
थांबला तर पण घ्यायचं.
नंतर खाईल आता, उगाच ऑइली नको काय बाहेर खायचं म्हणून थांबलोय. बसून थोडासा टाइमपास करून फ्रेंड्स झालेत, आपल्याला वेट करायचा होता टाइम. आता जाऊ पुन्हा कोर्टामध्ये. कोणतरी बरोबर बोलले, कोर्टाच्या पायऱ्या चढू नये. जे काय थोडंफार फ्रेंड्स डॉक्युमेंटचं काम होतं ते सक्सेसफुली जरासं झालंय आणि थोडंसं बरं पण वाटतंय, रिलीफ वाटतंय. बट ह्याच्या पुढे पण अजून काय आहे छोटी मोठी प्रोसिजर बाकी. I wish की ते पण सगळं व्यवस्थित व्हावं. अजून काय कॉर्डिनेशन आहे ते पण सांगेल लवकरच जमलंच तरी गोष्ट, ऑर एल्स बघू जसं होईल तसं कळवू. बट खरंच वेळ खूप चाललाय फ्रेंड्स त्याच्यामध्ये. आता म्हणून तुम्हाला दिसत असेल बरेचसा टाइम कधी ब्लॉग let start होतोय, कधी एक दिवसाच्या अगोदरपासून कंटिन्यू होतोय, कधी दोन दिवसाचा एकसाथ येतोय. त्यामुळे अँड रिअली thanks, तुम्ही तरीही सपोर्ट दाखवताय, तरीही समजून घेताय ही गोष्ट. पहिल्यांदा आता विचार करतोय मम्मीकडे जाऊ नको जाऊ का जाऊया, आल्यासारखं मम्मीला भेटून जातो. नको नको तू नको येऊ, माझं झालंय मी निघतोय. आता मला वाटलं तू झोपली असशील दुपारचं.
नाही बेटा, बसूनच आहे म्हणलं तू येतच म्हणून बस.
नाही बघतो मी, चल थांब त्यांना फोन करतो, मग येतो मग मी.
हा बर.
जे पण आपल्याला डॉक्युमेंट्स प्राप्त झाले त्यांच्या पीडीएफ पण करून घ्यायचा होता, तर मला आयडिया नव्हती की झेरॉक्सच्या दुकानात फक्त झेरॉक्सच किंवा पाठवलेले पीडीएफची झेरॉक्स निघते. बट इथे हे पण झालं की आपले पेपर्सचे पण त्यांनी काय बोलतात स्कॅन करून त्यांनी आपल्याला पीडीएफ पण शेअर केलंय. हे नवीनच समजलं, एवढंच की त्याला चार्ज थोडा एक्स्ट्रा आहे, बट ठीक आहे, काम होतं ते तर चार्ज लागणार जाणारच थोडा. आता एक काम बँकेतलं पण बाकी आहे, ते पण आलोच इथं तर ते पण करून घेऊ. इथून पण एक नंबर भेटला, ह्याला पण कॉल करायचा आहे. इथून दुसरं डेस्क एस बी आयचं तेच आहे. एकतर काम करायला होम ब्रांचच लागते आणि त्यात खूप लेट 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 काम आहे. एकदम खाली लाईन भेटली पेट्रोलची. पेट्रोलसाठी तर एकदम खाली लाईन होती, बट हवा भरायला एवढा टाइम नाही. ट्रॅफिक पण आहे, आपण डायरेक्टली निघू आता मम्मीकडे. तर तीन ताक आणि दोन लस्सी जरा पार्सल. हो. आता मम्मीचं एक हमेशा असतं की भाव्यासोबत असली पाहिजे, बट ह्या कामासाठी मी एकटाच निघालेलो म्हणून मी एकटाच आहे. आता निघतो. ते कारवाल्यानी नेलेलं तसंच ना
नाही, ते पुढे नेलं त्याने.
असं.
असं सरळ जात.
बाय बाय.
काळजी घे.
होय हो.
भाव्याची काळजी घे आणि भाव्याला घेऊन पण.
होय.
केस बद्दल अजिबात Tension घेऊ नको.
होय.
God is great.
हम्म.
सगळं काही सॉल्व्ह होईल.
होय.
हा, आणि तू काही खूप छान व- वक्तव्य आहे त्याच्यामुळे.
ते तसंच ठेव.
हा सोड.
हाय बेबी, हाय. काय दे पिशवी दे.
पीठ पीठ.
पीठ घेऊन टाकू एकदा फायनली. इतक्या दिवस गाठभेट होतच नव्हती पीठ घेण्याची, आज होते.
नाही.
चला, पीठ घेऊन आलो आता घरी थोड्या वेळ रिलॅक्स.
एकामध्ये संपलं. मला तर मुलगा मुलगीचं पण काय ते पॅरेंट जास्त त्यांच्याबरोबर टाइम स्पेंड करतात ना तेच जास्त.
हा हा मग ते दोघं त्यांनी दोघांना अडॉप्ट केलं तो असो पण स्टार्टिंगला
हा हा. जेव्हा मी जॉबला जायची ना तेव्हा ही कंटिन्युअसली दुपार दुपारचा तिचा तो वेळ कसा असायचा की तो जागा असायचा, ती तिच्याबरोबर खेळायला, तेव्हा मी ती त्याला अटॅच होती. आणि रात्री मी यायची तेव्हा तिचं जेवायचं आणि झोपायचं टायमिंग, त्याच्यामध्ये काय ती माझ्याबरोबर अटॅच असणार आहे. मग तेव्हा ती त्याला भरपूर अटॅच. नंतर जॉब सोडल्यानंतर ती कंटिन्युअसली तर माझ्यासोबत काय फोन करायचा.
याचाच अर्थ एक बाई, एक लेडीज एकच गोष्ट वेगवेगळ्या लोकांना शंभर दोनशे वेळा सांगू शकते, पाचशे वेळा पण.
पण तू त्याला चॉकलेट आणायला सांगितलं तर ते आणलंस का?
काय कशाला ओरडायचं?
त्या बिल्डिंग बिल्डिंग मध्ये पण ते समोरच्या बिल्डिंगचं वेगळं आणि या चार बिल्डिंग
तुझ्याकडे बेबी बघतो बघ, तो विचार करेल दीदी का ओरडतीये, तो कन्फ्युज होईल. अरे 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 गुदगुले होते बेटा, गुदगुले होते. आई आई
हा.
नाही करू.
आई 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 आई.
ते नाही, हा गणपती वेगळा नाही, आतमध्ये दोन पूजा चालते. मी बोलली नाही ना, तर जेव्हा बाहेर आला तेव्हा मला कळलं दोन गणपती का बसवतात.
तुम्हाला मिस केलं नाही ना?
ते बोलतात
व्हेरी गुड, नाही मिस करायचं, एन्जॉय करायचं आहे तिथे त्या मुवमेंटमध्ये.
त्यांची त्यांची जी पूर्ण बिल्डिंग होती ना त्याच्यात
ओके. आई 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 आई.
आस्थाना ठेवायचं.
काय
मग तुमचं तुम्ही वेगळं करा, आमचे जे आहे सोसायटी मग ते आम्ही वेगळी. मग ते मग
का मला का चावं? मला फ्रेंड्स डॉगी चावतोय मला बुबूजा. हे नको नको नको.
त्याच्यामध्ये नवरात्रीची नव देवी पण त्यांची वेगळी बसते, पण त्यांचा वेगळा बसतो.
आ.
गरबा पण ते लोक वेगळा खेळतात आणि ते सगळं त्यांचं वेगळंच असतं.
चावलं बेटा, बेटा चावतोय त्याला, बाजूला काढ बेटा, चावतोय.
वेगळी कम्युनिटी.
आता मी काय करणार माहितीये त्याचं?
मोस्टली मग महाराष्ट्र.
आता मी त्याला पकडणार आणि त्याला तत देणार.
मग मला ना, मी जेव्हा आली तर मावशी यायच्या ना कामाला, त्या मावशीमुळे ना तर समोरच्या बिल्डिंग मधल्या बायकांची मग थोडीशी माझी ओळख वगैरे झाली.
देऊ तत? मग त्याला बोल सॉरी बोलायला.
मग हळदी कुंकाला आपण कुठे बोलवायला जाणार ना.
म्हणजे तुम्ही चावणार पण सॉरी नाही बोलणार?
आपण कुठे जाणार?
मग मी त्यांना सांगायची, मग माझं काही अडलं ना, आले मग ती मला मार्केटमध्ये वगैरे जायला नाही भेटलं, मावशी भाजी घेऊन येतात.
कशाला चाव? अजून चाव. आता काय करू फ्रेंड्स, बोला तुम्हीच.
नाही तसंच त्या टाइमला माणसं खूप कामाची असं वाटतं कोणी देवासारखं असतं.
बेबी बघ, बेबी बघ, बेबी तुझ्याकडे बघतोय बघ. बेबी विचार करतोय दीदी असं का सांगते चावायला?
हो, मला दमला असशील ना?
मी खूप पण चांगलं काय होतं बोल.
हो,
दिवस पण मी धावपळ करतोय पण दमतोय जास्त. पण आज काय बरं असेल बघ, अशी काय गोष्ट असेल ज्यांनी मला बरं वाटतंय बघ प्रवास करून पण.
बोलून झालंस मोकळं.
तू आहे ना पूजा, मला तू तोंडातून शब्द पण काढत नाही, पण मी तुझ्या मनातला पहिलाच ओळखतो. ठीक आहे, ही काय बोलणार आहे, हिचं काय झालंय, कुठं विहीर खोदली गेलीये, किती खोल खोदली गेली आहे आणि त्यात पाणी कधी येणार आहे, हे सगळं मी न बोलण्याच्या अगोदरच समजतो. पूजाला हा पॅरेग्राफ बोलायचा आहे. हिला मी आता इतके हिंट देतोय तरी समजत नाही. इतके दिवस मी काय करतोय, बाहेर जातोय कशाने,
हा, स्कूटी.
स्कूटीने चाललेलो, ऑटो, बस, ट्रेन.
हा हा हा, स्कूटी.
आज कशाने गेलो? मग मला काय बरं वाटतंय?
स्कूटीने गेलेला बरं वाटतं.
हा
मग ते तर मी तुला जाताना पण मला हा क्वेश्चन केला होतास तू की पूजा कशाने जाऊ करून, मी आज रिक्षाने जाऊ की याने जाऊ, तर मी तुला सांगितलं होतं की रिक्षा बिक्षाने.
काय ते पार्किंगचा प्रॉब्लेम आहे म्हणून पण केली तिथं पार्क.
हा, मग मी रिक्षा बिक्षाने न बोलता तुला मी म्हटलं स्कूटीने जा, तिथून तुला इथे जायचं मग तुला ते बरं पडेल. हे तर तुला मी स्वतः ऍडवाइस दिलं असतं ना.
बरं बुगू गेली फ्रेंड्स आता, अं, ताई होत्या त्यांच्या घरी, बुगू आता गेली खेळायला बेबी सोबत. आता पूजा सगळं आवरते, सगळं पसारा पसारा पसारा. बुग्गू ना जाऊ दे, आता लहान आहे तर पसारा होईलच. मी पण फ्रेशअप होऊन घेतो. ओके, मला आज खूप मन करत होता पूजा पाणीपुरी खायचं, वडापाव खायचं, पण मी काहीच नाही खाल्लं. म्हटलं घरचं भले घरचा डाळ भातच जाणार आहे ना पोटात, तर डाळ भातच जाऊ दे, पण वडापाव आणि आज पाणीपुरी नको.
डाळ भातच का, मी घरी जेवण बनवते, छोले बनवते, चिकन बनवते.
आज काय बनवलंय
डाळ भात.
मग?
डाळ भात मी बनवला
मग डाळ भातच जाऊ दे, पण डाळ भातच जाऊ दे, दुसरं नको.
आज मी डाळ भात बनवला कारण तू नव्हताच दुपारी. आणि
अच्छा, मी नव्हतो म्हणून डाळ भात बनवला.
हा, मग डाळ भातावरती आमच्या दोघींचं मी भागवलं. म्हटलं संध्याकाळी पीठ आणशील तेव्हा भाजी आणि चपाती बनवा. तर पीठ आणलं एक, बरं झालं.
हाय बेटा, हाय बेटा, हाय हाय काय, हाय, हॅलो.
पाणी आलंय, नळ चालू केलास का?
हा नाही नाही करतो का.
नळ चालू केला?
<laughs> तर मी आंघोळ करायला बसलेलो इथे शांततेत, तर एक जण मला जॉईन झाला आता आणि तो इतका मस्ती करायला लागला. हा, आता इतकी मस्ती चालू आहे की आता सॉरी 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 थंड पाणी तिच्या अंगावर, तिच्यासाठी वेगळं गरम पाणी काढलंय.
Fish.
काय काय पी थंड पाणी
Fish. Fish. Bye.
असं असं हात तरी असं विक्टरी इथे दाखवायची असते कॅमेरा पुढे.
Bye.
हे बघ इथे कॅमेरा असतो, बघ बघ इथे कॅमेरा असतो. तू दिसली पाहिजे बेटा स्क्रीन. आपण सेल्फी घेतो, तुझा चेहरा दिसतोय ना, तर तुझा थंब नाही दिसत आहे. थोडा हात वरती गेला बस दिसतोय आता, दिसला? ओके बोल फ्रेंड्स, आम्ही आंघोळ करून घेतो. मग खाली बस. त्यांनी बादलीत पाणी जमा केलंय सगळं आणि त्या बादलीत उभी आहे आणि बसायला बघते. तर बघा एक पाय या टपात, एक पाय कोणीतरी ठेवलाय या टपात. असं सगळं करून तुम्हाला काय भेटतं? असं करून तुम्हाला काय भेटतं? असं सगळं करून तुम्हाला काय भेटतं? तर बघ आता परत या बाजू. मग खरं सांगू फ्रेंड्स, हे असं बाळाचं आणि ह्या सगळ्या मस्ती बघून ना कोणी कोणी रिलेट होत पण असेल. असं डोक्याचं Tension किंवा काही असणार स्ट्रेस टाईप हसीमध्ये बदलतं. ते वडापाव खाल्लेला दुसरा प्रॉब्लेम क्रिएट होतो, त्याच्यातून माइंड डायव्हर्ट होतो. बट हे सगळं बघून छान छान वाटतं, स्माईल येते चेहऱ्यावरती आणि वाटतं अरे यार मी त्या सगळ्या Tension माझे हे मुमेंट्स का मिस आउट करतोय, का वाया घालवतोय. ते Tension तर राहील, कामं तर होत राहतील, बट let's enjoy दिस. वा वा वा, एवढंच आहे, एवढंच आहे. नाक कोण क्लीन करणार? अरे वा वा. अच्छा कान पण कसं क्लीन करते ना, जसं जसं तिला आंघोळ घातली ते सगळं. अरे वा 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 वा.
खरंच रे.
त्याला काय बोलतात? काकडी. Thank you कोण बोलणार? Welcome बेटा. फ्रेंड्सला बोल, फ्रेंड्स बोल, फ्रेंड्स आपण भेटू उद्या नवीन व्लॉग मध्ये. Thank you for watching. Bye bye, take care, miss you friends.